आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं दिव्यांग व्यक्तींद्वारे पेट्रोल पंप सुरू करण्यात आला आहे. या पेट्रोल पंपावरून प्रत्यक्ष इंधन विक्रीस आजपासून सुरुवात झाली आहे.
सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून महापालिकेच्या कांचनवाडी येथील सक्षम पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचं लोकार्पण maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. सदरील पेट्रोल पंपावर प्रत्यक्ष इंधन विक्रीला सुरुवात व पेट्रोल पंपावर नियुक्त दिव्यांग कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दिव्यांग कर्मचाऱ्यांना नियुक्तपत्रांचं देखील वाटप यावेळी करण्यात आलेलं आहे. याप्रसंगी शहर अभियंता ए बी देशमुख, उपायुक्त दोन अर्पणा थेटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या संकल्पनेतून महापालिकेला हा सक्षम पेट्रोलियम हा दिव्यांगांद्वारे सुरू केला आहे. महापालिकेच्या प्रगती पेट्रोल पंपाप्रमाणेच हा सक्षम पेट्रोल पंप नागरिकांना ऊर्जा उच्च दर्जाचे व योग्य प्रमाणात इंधन पुरवठा करून लवकरच नावारूपाला येईल अशी अपेक्षा मनपा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.